नमस्कार, आज आहे होळी. होळीनिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्व लाडक्या बहिणी आज पुरणपोळी खाऊन आनंद व्यक्त करा, कारण की तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप मोठी आनंदाची बातमी. एक नाही तर दोन दोन, कारण की आज होळी आहे आणि होळीनिमित्त सर्व लाडक्या बहिणींना डबल आनंदाची बातमी आहे. तर काय आहे डबल आनंदाची बातमी, दोन दोन काय गुड न्यूज आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी, हे तर आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. परंतु सर्व ताईंना पुन्हा एकदा, सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला पुन्हा एकदा होळीच्या खूप खूप शुभेच्छा. कारण की बघा, होळी आजचा आपला हा जो सण आहे हा आपलं जे मराठी वर्ष असतं तर मराठी वर्षाच्या कॅलेंडरनुसार आपला हा सर्वात पहिला सण आहे. वर्षाच्या सुरुवातीचा हा पहिला सण आहे. म्हणजे आपला चैत्र पाडवा तर झालेलाच आहे नवीन वर्षाच्या सुरुवातीला गुढीपाडवा, आणि त्याच्यानंतर आपला आता आलेला आहे हा होळीचा सण. तर होळीच्या पुन्हा एकदा आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे हा माझ्या चॅनलमध्ये. तर सर्व लाडक्या बहिणींना आता मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता हा यायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच बहिणींना आज तीन हजार रुपये आलेले आहेत. कालपासून मार्च महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे बारा तारखेपासून लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली. म्हणजे ज्या बहिणींना फेब्रुवारीचा आणि मार्च महिन्याचा नव्हता आला अशा बहिणींना तीन हजार रुपये आलेले आहेत आणि ज्या बहिणींना फेब्रुवारीचे पंधराशे रुपये आले होते अशा बहिणींना आता मार्च महिन्याचे पंधराशे रुपये आलेले आहेत. म्हणजे त्यांना आधी फेब्रुवारीचा हप्ता येऊन गेल्यामुळे आता त्यांना मार्च महिन्याचा फेब्रुवारीचा पंधराशे आणि मार्चचे पंधराशे असे त्यांना वेगवेगळे पंधराशे पंधराशे आलेले आहेत. आणि ज्या बहिणींना पंधराशे रुपये फेब्रुवारीचे नव्हते आले अशा बहिणींना मात्र तीन हजार रुपयाचा हप्ता हा जमा झालेला आहे. आपण हे सर्व लाईव्ह तुम्हाला कमेंट, सर्व लाईव्ह एस एम एस, सर्व लाईव्ह कमेंट्स सर्व बहिणींचे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझ्या भगिनी खूप खूप आनंदी व्हा तुम्ही, कारण खूप आनंदाची गोष्ट आहे. आज सणानिमित्त शासनाने, सरकारने आपल्या सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये मार्चचा महिना, मार्च हप्ता हा जमा केलेला आहे. ॲक्च्युअली काल बारा तारखेपासूनच हे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि मी तो व्हिडिओ अपलोड केला बरं का, काल बारा तारखेलाच मी काल तो व्हिडिओ अपलोड केला. म्हणजे आज तो सकाळी सव्वा बाराला आला, परंतु त्या थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम झाला त्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे त्या व्हिडिओचा आवाज फारच कमी आहे. त्यामुळे तेवढं माझं कधी कधी काही समजा असे काही प्रॉब्लेम झाले ना तर तेवढं मला समजून घेत चला हां.
तेवढं मी तुमच्यासाठी पुन्हा तुमच्या तुम्हा सर्वांना मी क्षमा मागते की त्या व्हिडिओमध्ये आवाजच म्हणजे फार म्हणजे ऑडिओची माझी रेकॉर्डिंग असतानाच आवाज अत्यंत कमी राहिला, त्यामुळे त्या व्हिडिओमध्ये खूप फार कमी आवाज आहे, तर तेवढं चुकीस क्षमा असावी. तर सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची गोष्ट आहे, आनंदाची बातमी आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये तर बघणारच आहोत सर्व लाई लाडक्या बहिणींना जे कमेंट आलेली आहे, जे एस एम एस आलेले आहे पैसे आल्याचा, तो त्या बहिणींनी मला व्हॉट्सॲप केलेला आहे, तीच कमेंट्स त्या सगळ्या एस एम एस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, पुणे पुणेमध्ये आज आलेले आहे पैसे. तेरा तारखेला आज पुणे जिल्ह्यात सुरुवात झालेली आहे. तर पुण्यातल्या ताईंना पैसे आले का कमेंट करा हां. आणि काल बारा तारीख होती ना, काल बारा तारखेला ठाणेमध्ये आलेले आहेत, काही बहिणी राहिल्या होत्या ठाणे, नाशिक, सांगली, परत याचे आपले कुठलं आहे ते हिंगोली, अशा सर्व बहिणींना काल बारा तारखेला मार्च महिन्याचा हप्ता सुरू झालेला आहे. आणि फेब्रुवारीचा हप्ता तर काही काही ताईंना येऊनच गेलेला आहे याआधी, परंतु अशा पण अशा ताई आहेत का की अजूनपर्यंत त्यांना फेब्रुवारीचा हप्ता आलेला नाही? तर काळजी करू नका हां, कारण की आत्ता अजून म्हणजे काल बारा तारखेपासून हे सुरुवात झालेली आहे, डी बी टीला सुरुवात झालेली आहे. तर येतील अजून तीन चार, यापुढे अजून चार ते पाच दिवस पैसे येत राहतील हां सर्व बहिणींना. तर बघा, I N R पंधराशे is credited to your Kotak Bank ending on बारा तीन दोन हजार पंचवीस towards direct benefit transfer credit. बघा, बारा तारखेला हे पंधराशे रुपये हे D B T direct benefit transfer हे तुमच्या बँकेमध्ये क्रेडिट केलेले आहे. तर बघा, हा एक आणखी एक आहे एस एम एस आहे बघा, N K G S B account nought eight two two is credited I N R fifteen hundred on बारा तीन दोन हजार पंचवीस. हा सुद्धा बारा मार्चला हा एस एम एस आलेला आहे ताईचा. नंतर बघा, dear customer, D B T government payment of rupees पंधराशे credited to your account on बारा. बघा, हा सुद्धा बारा तारखेचाच आहे. तर कालपासूनच बारा तारखेला बऱ्याच ताईंना पैसे आलेले आहेत पंधराशे रुपये. ज्या ताईंना आधी फेब्रुवारीचा पंधराशेचा हप्ता आलेला आहे त्या ताईंना मार्च महिन्याचे आता हे काल बारा तारखेपासून सुरुवात झालेली आहे. आणि हा आठ तारखेला बघा, या ताईला पंधराशे रुपये आठ तारखेलाच आलेले आहे. म्हणजे हा जो हप्ता आहे त्यांचा हा फेब्रुवारीचा हप्ता आहे या ताईचा. तर या ताईंना पण आता मार्च महिन्याचे पण हप्ता आलेला असेल. तर मार्च फेब्रुवारी तुम्हाला जे पण काही हप्ते येत आहे तर कमेंट करा हा ताई. सर्व ताईंना विनंती आहे की कमेंट करा. म्हणजे काय होतं माहिती का, बाकीच्या ताईंना पण कळतं की कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ते येत आहे, कोणते जिल्हे बाकी आहेत, येणार ज्या ताई बाकी राहिल्या आहेत त्यांनासुद्धा पैसे येतील हां. अजून आत्ताशी काल बारा तारखेपासून ही सुरुवात झालेली आहे आणि आता अजून यापुढे हे जवळजवळ चार ते पाच दिवस हे कंटिन्यू डी बी टी होत राहील आणि सर्व बहिणींना पैसे येत राहतील. बघा, पंधराशे रुपये credited to account from A P B C R Ladki Bahin total whatever. हां, तर पंधराशे रुपये क्रेडिट झालेले आहे आणि हे सुद्धा आठ तारखेलाच आलेले आहे. म्हणजे या बहिणीला पण हा फेब्रुवारीचा हप्ता असावा, कारण की आठ तारखेला या ताईला पंधराशे रुपयाचा हप्ता आलेला आहे. म्हणजे हा आठ तारखेचा हप्ता जो आहे पंधरा तारखे पंधराशे रुपये जे आलेले आहेत तो फेब्रुवारीचा हप्ता आहे. बघा, हे सुद्धा परत पंधराशे रुपये क्रेडिटेड झालेले आहे सात तारखेला. बघा, या ताईला तर सात तारखेलाच पंधराशे रुपये आलेले आहेत. आणि कुठून आहे ही ताई ते तर काही त्यांनी लिहिलेलं नाही आहे, ते तर काही आपल्याला या एस एम एसमध्ये काही कळत नाही आहे. बघा, हे पण आहे बारा तारखेला, या ताईला बारा तारखेला पंधराशे रुपये मिळालेले आहे. बारा तीन दोन हजार पंचवीस S B I State Bank of इंडियामध्ये या ताईचे पंधराशे रुपये हे जमा झालेले आहे, क्रेडिट झालेले आहे. तर आपल्याला मी हे सर्व जे आहे ना एस एम एस, तुम्हाला मी सर्व एस एम एस लाईव्ह दाखवते. हां, या ताईंना पैसे आलेले आहेत. बघा, dear customer D B T government payment of rupees पंधराशे credited to your account whatever. हां, नम अकाउंट नंबर आहे हा. आणि नंतर हे बारा तीन दोन हजार पंचवीस, आता हे हे पण कालच या ताईला पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. आणि नंतर कोण आहे बघा, हे आहे dear customer D B T government payment of पंधराशे क्रेडिटेड टू your account. आणि सात तारखेला वरचा जो एस एम एस आहे तो सात तारखेला आलेले या ताईला पैसे, आणि खाली जे आहे ते बारा तारखेला पंधराशे रुपये आलेले आहेत. या ताईला बारा तारखेला म्हणजे कालच या ताईला पंधराशे रुपये आलेले आहेत. बघा, thank you Shinde sir, Fadnavis sir, Ajit sir आणि आदिती मॅम, मुझे नाईन्थ हप्ता पंधरा सो आए, फिफ्टीन हंड्रेड आए असं या ताई सांगत आहे. या ताईंना पंधराशे रुपये आलेले आहेत, त्यांनी आभार व्यक्त केलेले आहेत. तर बघा, thanks sir, पैसे आले आमचे. ओके, मला सुद्धा आले फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे, thanks Aditi ताई. बघा, या ताईंना दोघी हप्ते आलेले आहेत, फेब्रुवारी आणि मार्च. नंतर आहे मला पण आले, धन्यवाद सर. ओके, आता हे खालचे जे आहेत त्यांना पण पैसे आलेले आहेत. तर कमेंट आहे या या कमेंट आलेल्या आहेत. आता हे आहेत तीन हजार रुपये, हे आठ तारखेला या ताईला तीन हजार रुपये क्रेडिट झालेले आहे. आणि बघा, A P B S C R मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आठ तारखेला आलेले आहेत आणि तीन हजार रुपये आठ मार्चला हे या ताईला जमा झालेले आहे. नंतर आहे बघा, कोण आहे हे, नाईन फोर्टी फाईव्ह. ओके, नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी वाजता पंधराशे आले, मला आले नाही पुणे. ओके, येतील. ज्यांना नाही आले अहम अहमदनगरला पण पैसे आलेले आहेत आणि ज्या ताईंना नाही आलेले आहेत पैसे त्या ताईंना पण पैसे येतील. हां, कारण की अजून मार्चचा हप्ता तर कालच सुरू झालेला आहे बारा तारखेपासून आणि फेब्रुवारीचा हप्ता तर जाऊ म्हणजे पाच तारखेपासून त्याला डी बी टीला सुरुवात झालेली आहे फेब्रुवारीच्या हप्त्याला. त्यामुळे <coughs> हे जे आहे डी बी टी अजून यापुढे म्हणजे आजची तेरा तारीख आहे ना, चौदा पंधरा चौदा पंधराला येणार, कारण सोळाला तर रविवार आहे. पुन्हा सतरा अठरा एकोणीसपर्यंत तुम्हा सर्वांच्या बँक खात्यामध्ये, सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये दोन्ही हप्ते हे कंप्लीट आलेले असतील. तर काळजी करू नका, ज्या ताईंना अजूनपर्यंत नाही आलेले आहेत त्या ताईंनासुद्धा पैसे येतील. कारण कसं असतं ना, हळूहळू आज काही जिल्ह्यांमध्ये, काल बारा तारखेला काही जिल्ह्यांमध्ये असंही विभागणी टप्प्याटप्प्याने केली जाते. त्यामुळे टप्प्याटप्प्या टप्प्याटप्प्याने सर्व लाडक्या बहिणींना पैसे येतील, तर चिंता नसावी.